इथं तर तुम्ही घेतायच मान, पण बाहेरच्यांसाठी तुम्हाला काय वाटतं, समाजाने काय करावं?
जय हिंद सर. मी वीरपत्नी हसीना बेगम सलीम हलदर, मी Baramati ची. मला असं वाटतं की इथं तर जय हिंद फाउंडेशनने आम्ही वीरपत्नीला जो सौभाग्याचा मान दिलेला आहे तो तर खूप म्हणजे त्याचा अभिमान आहे आम्हाला. पण अशा प्रत्येक ठिकाणीच जय हिंद फाउंडेशन असेल असं नाही आहे. तर मला असं रिक्वेस्ट करायची की ज्या ठिकाणी म्हणजे ज्या गावामध्ये विधवा आहेत, ज्या मुली आहेत, त्या गावातील प्रतिष्ठित लोकांनी मिळून त्या स्त्रीला सौभाग्याचे लेण्याचा मान द्यावा आणि त्या मुलीचा विचार करावा, तिच्या मुलांचा विचार करावा आणि तिच्या चेहऱ्यावर एक हास्य आणावं, अशी माझी प्रत्येक गावातील प्रतिष्ठित आणि तिथल्या राजकीय तिथल्या ज्या महिला आहेत किंवा तिथले जे कुठले बचत गट आहेत किंवा किंवा तिथे कोणी बी म्हणजे सरपंच वगैरे असतील, त्यांनी हा विचार करून हा पुढचं जसं जय हिंद कार्यक्रम करतो, सौभाग्याचं लेणं वीरपत्नीला देतो, तसं त्यांनी करावे, एवढीच माझी इच्छा आहे.
ओके, नक्कीच. पण समजा कधी झालं ते आपले ही शहीद?
2016.
आणि नंतर आपण ही सौभाग्याचं लेणं कधीपासून चालू झालं?
जय हिंद फाउंडेशनच्या संपर्कात आल्यापासून.
बरं.
तेव्हापासून.
ज्या दिवशी पहिल्या दिवशी तुम्ही सौभाग्याचं लेणं घेतलं होतं त्यावेळेस काय भावना होती मनात? म्हणजे
म्हणजे खूप छान भावना होती. एक मन भरून आल्यासारखं पण होतं की तो मान नव्हता, तो आम्हाला जय हिंद फाउंडेशनच्या मुळे मिळाला. त्याच्यामुळे खूप असं लोकांमध्ये त्यात फरक पडायला खूप वेळ गेला, पण एक्सेप्ट केलं. माहेरचे लोक वगैरे सगळ्यांनी एक्सेप्ट केलेत त्या गोष्टी आणि खूप छान वाटतं की हा मान आम्हाला मिळाला सौभाग्याचा.
आता कसं ना, जय हिंद फाउंडेशनने वीरपत्नींना जो सौभाग्याचा मान दिलेला आहे, त्यामुळं आम्ही ज्यावेळेस समाजात वावरतो त्यावेळेस आमच्या डोक्यावर किंवा स्त्रियांच्या डोक्यावर कुंकू आणि गळ्यात मंगळसूत्राचं बघण्याची जे भावना आमच्याकडे जे पहिल्या होत्या त्या आता नाही आहेत लोकांमध्ये. आता आम्हाला म्हणजे एक चांगल्या जास्त सौभाग्य स्त्री आहेत तशाच बघितलं जातं आमच्याकडं आणि आम्हाला बी मान सन्मान दिला जातो. असं.
ज्या दिवशी सन्मान मिळाला अगोदर किती वर्षाचा सहवास होता म्हणजे फौजींबरोबर?
माझे मिस्टर 2004मध्ये शहीद झाले आणि फक्त माझं लग्न 10च वर्ष झालं होतं, लग्न झालेलं आमचं. आणि त्याच्यानंतर माझा मुलगा लहान असल्यामुळं 4च वर्षाचा होता आणि कुठल्याही फंक्शनमध्ये गेले की मी एका बाजूला म्हणजे असे थांबायची की कारण माझ्या स्वतःच्याच मनामध्ये असं असायचं की आपण पुढं जाऊ नये कुठल्याही शुभ कार्यामध्ये. पण जेव्हापासून शहीद जय जय हिंद फाउंडेशनने हा सौभाग्याचं लेणं दिलं तेव्हापासून मी प्रत्येक म्हणजे माझ्या भाच्याचं लग्न, भाचीचं लग्न, माझ्या भावांनी आणि माझ्या भाऊजांनी सुद्धा मला म्हणजे एक सवासणीचा मान दिला आणि मी माझ्या स्वतःच्या मुलाचं लग्न मी स्वतः केलेलं आहे. प्रत्येक कार्यक्रम मी माझ्या स्वतःच्या हाताने सुनबाईंचं काम म्हणजे सौभाग्याचे लेण्याचे सगळे म्हणजे दागिनेपासनं ह्याच्यापासनं मी घेतलेलं आहे. तेव्हापासनं मला कुठल्याही मनात भीती वाटत नाही की मी विधवा आहे किंवा जे लोकांच्या मनामध्ये भीती असते ना की एका विधवेकडनं शुभ कार्याला हात लावणे किंवा त्यांना घेऊ नये, पण तसं काहीही नाही आहे. असं मला वाटतं की सगळ्यांनी आपापल्या आता म्हणजे जे बी आता माझ्या तर मुलाचं लग्न झालेलं आहे, पण सगळ्या आता ज्या माझ्या ह्या वीरपत्नी बहिणी आहेत, मैत्रिणी आहेत, त्यांनी आपलं स्वतः मुलांची लग्न आणि स्वतः करावी आणि स्वतः सगळी शॉपिंगपासनं सगळं असं मनात न काही शंका आणता करावं असं मला वाटतं.